क्षणी काही वेळेला आता मीडियाच्या माध्यमातून फिरते बघा, फोटो वेगळा आणि खाली बातमी वेगळी, म्हणजे त्या तोही आता म्हणजे एवढं सुद्धा आपल्याला गांभीर्य त्याचा असलेला आपल्याला दिसून येत नाही. आणि म्हणून सजग असलेला पत्रकार असेल, सजग असलेला बातमीदार असेल, तो इत्यंभूत माहिती, त्या बातमीमधले ठळक मुद्दे, बातमीमध्ये कोण काय बोललं, ते बोललेलंच होतं का, बऱ्याच वेळेला मी तसं तुम्हाला सुरुवातीला प्रस्तावनेत म्हणालो, मी तसं बोललोच नव्हतो, म्हणजे एवढी पारदर्शकपणे, वस्तुनिष्ठपणे आणि त्या पूर्ण कार्यक्रमाची आपल्याला बोध देणारी किंवा कार्यक्रमाविषयी माहिती देणारी बातमी सुद्धा लिहिता आली पाहिजे. आणि असे बातमीदार आपल्याला मग संपादकापर्यंत, आपल्याच इथले खूप सारे विद्यार्थी संपादक पदापर्यंत याच संकुलाचे किंवा आपल्या सामाजिक शास्त्र संकुलाचे विद्यार्थी आपल्याला गेलेले दिसतात. म्हणून ही सुद्धा एक आपल्याला रोजगाराची संधी असलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर वार्ताहर असतील, निवेदक असतील, वृत्तपत्रावर आज तुम्ही पाहत असाल तर झीवर असेल किंवा एबीपीवर आफताब आपल्याच स्कूलचे आहेत, आदेप्पा म्हणून आहेत, अभिषेक आदेप्पा, ते झी न्यूजला आहेत, बरेच सारे मुलं, गायकवाड म्हणून आहेत, ते टी व्ही नाईनला आहेत, अशी मुलं आहेत. किंवा आता तुम्ही वेगवेगळे अँकर घ्या, ज्ञानदा कदम असतील किंवा विलास बडे असतील किंवा राजीवजी खांडेकर असतील, उदयजी निरगुडकर असतील, ही वेगवेगळी नावं यांच्याकडे पाहत असताना हे आपल्याला करायचं आहे निवेदन. म्हणून मी म्हटलं की निवेदक आपल्याला उत्तम व्हायचं असेल तर त्यातलं जे ज्ञान आहे ते ज्ञान आपल्याला भाषेच्या माध्यमातून प्राप्त करता येऊ शकतं. म्हणून हिंदीतला निवेदक असू द्या, मग आता कोणाला रवीश कुमार आवडतात, अर्णव गोस्वामी आवडतात किंवा आणखी बरेचसे, मी काही ठळक नावं आठवली म्हणून तुम्हाला सांगितली. आपल्याला वेगळ्या एखाद्या अँकरचं किंवा वृत्तनिवेदकाचं तुम्हाला आवडत असेल तर असेही निवेदक आपल्याला चांगल्या भाषेचं ज्ञान असेल, भाषेचं स्किल असेल, वापरायचं स्किल असेल तर त्या स्किलमधून आपल्याला चांगलं निवेदन सुद्धा या ठिकाणी होता येतं. पुन्हा एकदा आकाशवाणीवरचे निवेदन वेगळे असतात, त्याची एक शैली वेगळी असते आकाशवाणीवरच्या, कारण तिथे काही आपल्याला श्रोता दिसत नाही, श्रोता तर कुठेही दिसत नाही, म्हणजे टेलिव्हिजनवरही दिसत नाही, परंतु ते माध्यम दोन्ही आहे, मी दिसतोय तिथे. आकाशवाणीवर मात्र फक्त ज्या बातम्या आहेत त्या बातम्या आपण सांगण्याचं काम करतो, तिथेही स्पष्ट उच्चार आले, तिथेही तो लय आली, लय बिघडता कामा नये. एखाद्या वेळेला एखाद्या शब्दाचा उच्चार जरी ब-, ब-, वापरता नाही आला व्यवस्थित तर ती बातमी आपल्याला आकाशवाणीवरची चांगल्या पद्धतीनं पोहोचली जात नाही. तर ही काही गोष्टी आपल्याला वार्ताहराच्या संदर्भामधल्या सांगता येतील. त्याच्यानंतर महत्त्वाची जी संधी आहे ती म्हणजे आपल्याला भाषेच्या संदर्भामध्ये भाषांतरकार किंवा त्याला आपण अनुवादक म्हणूया. ही अनुवादाची संधी सुद्धा संघप्रकाश सर इथे हिंदीचे नामांकित प्रोफेसर आहेत संगमेश्वर महाविद्यालयामध्ये, त्यांनाही सांगता येईल की आता अनुवादाचं क्षेत्र हळूहळू विकसित होत जात आहे. म्हणजे चांगल्या पुस्तकाचे अनुवाद फक्त पुस्तकाचेच नाही तर शासकीय कार्यालयामधले काही महत्त्वाचे दस्तऐवज असतील, किंवा भाषा विभागातले, भाषा संचालनालयातले काही महत्त्वाचे डॉक्युमेंट असतील, दस्तऐवज असतील, त्या दस्तऐवजाचं भाषांतर करणं, अनुवाद करणं महत्त्वाचं आहे. म्हणून तर शासनाने आता अनुवादासाठी सुद्धा साहित्य अकादमी असेल किंवा महाराष्ट्र शासनाचे यशवंतराव चव्हाण पुरस्कारासारखे पुरस्कार हे का सुरू केले बरं का? कारण अनुवाद हा एक दुर्लक्षित भाग आहे. मध्ये मी एक व्याख्यान सर दासू वैद्य सरांचं खूप छान ऐकलं की अनुवाद हा मूळ कथानक असेल किंवा मूळ वाक्यरचना असेल, मूळ आशय, त्याची लय बिघडू न देता करायला पाहिजे. म्हणजे मुळात जी कथा आहे ती कथा कुठेही मोडतोड करून मांडली नाही पाहिजे. त्यांनी उदाहरण असं दिलं, एखादं मूल रडत आहे आणि मूल रडताना पुरुषानं घेतलं तर त्याला ते बसवता येणार नाही, त्याला गप्प कर म्हणलं तर बसवता येणार नाही, पण एखाद्या महिलेनं घेतलं तर ते लगतच त्या तिला ती घेण्याचं स्किल आहे तिच्याकडं आणि तो शांत बसू शकेल. म्हणून अनुवादकाकडे सुद्धा एखाद्या कलाकृतीला आपल्या हातामध्ये घेऊन त्याला हळूवार कुशीमध्ये घेऊन त्याच्यावर संस्कार करून ते आपल्या भाषेमध्ये मांडता आलं पाहिजे. हे स्किल आहे अनुवादाचं, ते जमलं पाहिजे. आणि हे अनुवाद करताना स्वतःच्या मतांना तिथं थारा असता कामा नये. त्यात जे मांडलेलं आहे ते इंग्रजीमधलं असू द्या, मराठीत मांडायचे, मराठीतलं इंग्रजीमध्ये, हिंदीतलं इकडे मांडायचे, असे सुद्धा अनुवाद आपल्याला आज अनुवादक मिळत नाही. अशांची वानवा आहे. चांगल्या चांगल्या अनुवादकांची जर आपण पुस्तकं वाचत गेला तर आपल्याला त्यातूनही एखाद्या गोष्टीचं करता येईल का. आपल्याच इथल्या रेणुका बुधाराम मॅडम आहेत, त्यांनी आनंद नावाचे एक जे तेलुगू भाषिक आहेत त्यांच्या पुस्तकांचं एक छानसं भाषांतर, ते बहुतेक अभ्यासक्रमालाही तुम्ही लावलेलं आहे, बहुतेक त्यांची कविता लावलेली आहे, पुस्तक नाही लावलं ते, तर त्यांनी तो केलेला आहे. म्हणजे आपल्याकडे तर उलट सोलापूर हे अनुवादासाठी उत्तम शहर आहे सर. अनेक भाषिक इथं राहतात. म्हणजे मला फक्त मराठी भाषा येऊन चालणार नाही, उर्दू भाषिक आहेत आपल्याच इथे आठ भाषा, महाराष्ट्रात कुठं नाही एवढ्या भाषा आपल्या लँग्वेजमध्ये स्कूल ऑफ लँग्वेजेस अँड लिटरेचरमध्ये या विभागामध्ये शिकवल्या जातात. कितीतरी तुमच्याकडे काय अभ्यासक्रम आहे सहज चर्चा करताना माध्यमांना मोबाईलला थोडं बाजूला ठेवून तुमच्याकडला काय सिलेबस आहे, कथेमध्ये काय आहे, एखादी कथा खाजगीकरणानंतर, उदारीकरणानंतर, बाजारीकरणानंतरची कोणती आलेली आहे, आज नवीन साहित्यिक काय लिहित आहेत त्याच्याविषयीची बाब, खूप चांगल्या चांगल्या बाबी समाजामध्ये येत आहेत. सर आपली कल्पना दुधाळांचं सीझरकर म्हणते माती असेल किंवा सागर जाधवांचं सर मा माती मागते पेन क्लिअर नावाचा कविता संग्रह, किंवा आमच्या आबा यांचा पाटलांचा मातीत मळताना नावाचा, खूप साऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे आमच्या इथल्या लोकांना लोकांची संवेदना किंवा आताच्या माध्यमातले शब्द किंवा यांनी आता एक तुझ्या नावासमोर प्रिय लिहिताना वगैरे वेगवेगळे गोष्टी आहेत. जर आपण आजूबाजूला वाचत गेलो किंवा अनुभवत गेलो तर हे आपल्याला लक्षामध्ये येईल आणि ते आपण अनुवादाच्या स्वरूपामध्ये आणणं, एखादी चांगली गोष्ट प्रस्तुत करणं, ती सुद्धा गोष्ट ही कला आहे आणि ती आपण आत्मसात केली तर त्यातूनही आपला उदरनिर्वाह, त्यातूनही आपल्याला रोजगार निर्मिती होऊ शकते. दुसरं आहे ते म्हणजे मुद्रित शोधन, प्रूफ रीडिंग. तुम्हाला मी आश्चर्य वाटेल, मला सर मंत्रालयातून मला एक फोन आला मागच्या एक आठ दहा दिवसामध्ये, मी भाषा अधिकारी असल्यामुळे. सर एक आम्हाला शासनातल्या काही गोष्टींचे, मी त्यांना मुंबईतलाच माणूस दिला जोडून एक, त्यालाही काम लागलं बिचाऱ्याला, एक मुलगा द्या की त्याला मुद्रित शोधन करता आलं पाहिजे. मुद्रित शोधन का गरजेचं आहे की एखादा प्रूफ रीडर आपण म्हणूया की एखादा शब्द चुकीचा वापरला जातो तर चुकीचा आशय, मी तुम्हाला प्रस्तावनेत सांगितलं की अनुस्वार जर पहिल्या शब्दावर दिला, दुसऱ्या शब्दावर दिला, तिसऱ्यावर दिला तर त्याचा उच्चार अर्थ वेगळाच होतो. आणि म्हणून शासनातले महत्वाचे दस्तऐवज समाजामध्ये जातात, त्या समाजामध्ये अर्थ काढणारे एखाद्या शासन निर्णयाचा अर्थ सर आम्ही आमच्या पद्धतीने लावतो. प्रशासनातले थोडे लोक बेरकी असतात, सगळेच असतात नाही, परंतु काही अशी लोक असतात की एखाद्या म्हणजे दोन्ही गोष्टी हितकारक सुद्धा त्याचा अर्थ लावता येतो आणि अहितकारक सुद्धा अर्थ लावता येतो. उदाहरणार्थ आता आमच्या इकडे प्रशासनामध्ये माननीय कुलगुरू महोदयांना जुन्या कायद्यामध्ये चौदा सात मध्ये एक अधिकार होता, आता नवीन कायद्यामध्ये सोळाच्या तो बारा सात म्हणून आलेला आहे. मग एखाद्या आपल्याला एखाद्या माणसाला खरंच मदत करायची आहे तर आपण करू शकतो. एक फक्त उदाहरण म्हणून सांगतो, मी संशोधन विभागाला होतो आणि संशोधन विभागाला असताना एक विद्यार्थिनी वयस्कर म्हणजे लग्न झालेलं आणि त्या आल्या, त्यांचा थेसिस घेऊन पाच बाइंडिंग घेऊन आल्या आणि त्यांना क्लर्ककडे गेल्यानंतर क्लर्क आमचे सांगितले, लिपिक सांगितले की मॅडम याला तुम्हाला एक सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार रुपये तुमचा दंड झालेला आहे, पाच वर्ष तुम्ही प्रोग्रेस रिपोर्ट किंवा बाकी त्याचं काही कागदपत्राची पूर्तता केली नाही आणि आम्ही हा काही थेसिस जमा करून घेत नाही. मग त्या आपल्या समोर आता तुम्ही झाडं वाढलेले आहेत, तिथं बसायसाठी काही आपण बेंचेस ठेवलेले आहेत, तिथं बसल्या दोन छोट्या छोट्या मुली आणि रडायला लागल्या की आता काय भाऊ, माझं तर आता हे अंतिम वर्ष होतं, मी सगळं घेऊन आले, कष्टातून मी थिसिस केला. आणि मग त्यांना आमच्या सेक्युरिटीनं सांगितलं की या या विभागाचे शिंदे म्हणून तिथं बसतात, तुम्ही त्यांच्याकडे गेला तर कदाचित तुमचा प्रश्न सुटू शकतो. आणि मग ही दोन हजार पंधरा सोळाची गोष्ट आहे. आणि त्या माझ्याकडे आल्या, रडत रडतच आल्या. मॅडम म्हणलं बसा तुम्ही, आधी तुमचा प्रश्न तर मला सांगा. एक पाण्याची बॉटल दिली, शांत केलं. त्यांनी मला सांगितलं की सर माझं लग्न जेव्हा जमलं तेव्हा मला पी एच डीचं ॲडमिशन मिळालं, आता ह्या दोन मुली मला जुळ्या आहेत आणि आता जर माझं पी एच डी होणार नसेल तर माझं भवितव्य किंवा माझं संसाराचं काही खरं नाही.
माझ्याकडे अनेक प्रॉब्लेम आहेत, घरी वयस्कर सासरे आहेत, ते म्हणजे खाटेलाच आहेत, त्यांचं आजारपणाचं मला बघावं लागतं, अनेक घरगुती महिलांचे सगळे प्रॉब्लेम सांगितले. मी म्हणलं मॅडम ठीक आहे, आता तुम्ही म्हणालात प्रशासनात ओरली चालत नाही, मी एक कागद माझ्याच कम्प्युटरचा दिला, तुम्ही आता जे मला म्हटलेलं आहे ते सगळं लिहून काढा, आपण ह्याच्यावर काहीतरी करता येईल. म्हणजे एक टिपणी प्रकार असतो आमच्याकडे प्रशासनातला, म्हणजे एखादी गोष्ट हितकारक कशी ठरू शकते आणि अहितकारक कशी ठरू शकते मी तुम्हाला सांगतो. आणि मग त्या क्लर्कला बोलवलं की काय म्हणणं आहे तुमचं, सर यांनी काही दिलेलं नाही. बरं ठीक आहे म्हटलं, एक कायद्यामध्ये कलम आहे बारा सात, जुन्या कायद्यामधलं मी तुम्हाला सांगितलं, ते कलम मी त्याच्यामध्ये टाकलं आणि साहेबांच्याकडे गेलो. आम्ही काही वैयक्तिक फोल्डर कोणाचे घेऊन जात नाही, एक टपाल बुक असतं, त्याच्यात जातात, सह्या होऊन येतात दोन तीन दिवसानं, एक दिवसानं. मग तत्कालीन मला कुलगुरू साहेबांनी विचारलं की सर तुम्ही कसं काय आज फोल्डर घेऊन आलात? तर मी म्हणलं सर एका महिलेची खूप सारी अडचण आहे. त्यांनी मला सांगितलं, हो बघितलं म्हणले, सी सी टी व्ही आमच्याकडे सगळीकडेच आहे, तुम्ही कम्प्युटरमधला तुमचा कागद दिला. तर सर एक माणुसकीच्या नात्याने मी दिला म्हणलं. आणि काय म्हणले तुमचं कोणी नातेवाईक आहेत का त्या? मी म्हणलं सर माझ्या नातेवाईक नाहीत, मी मराठवाड्यातला आहे, चारशे किलोमीटरवर गाव आहे माझं, इकडे कोणी नाही. तुम्हाला फोन नगरसेवक, आमदार, खासदार, संस्था, संघटना कोणाचेही फोन नाही. हवं तर तुम्ही सेक्युरिटीच्या तिथला सुद्धा C C T V check करा, त्यांनीच मला त्यां माझ्याकडे पाठवलेलं आहे. मग काय म्हणले ह्यांची? मी म्हणलं सर अडचण आहे, आता तो अधिकार वापरायचा का नाही तुमचा भाग आहे, पण एक कलम आहे सर म्हणलं बारा सात मध्ये विद्यार्थी हित लक्षात घेता आपल्याला तो वापरता येतो. आम्ही वापरा म्हटल्यानंतर तुम्ही वापरणार नाही, पण खरंच जेन्युअन अडचण या विद्यार्थिनीची आहे. ते म्हणले ठीक आहे, काय बघू द्या केस. केस बघितली, अठ्ठेचाळीस हजार रुपये something sir Dudde sir case होती. सर म्हणले किती घ्यायचे? मी म्हणलं सर एक नॉमिनल एक हजार रुपये घ्या, बाकीचा दंड आपल्याला थोडंसं माफ करता आला तर बरं राहील. काय माहिती नाही त्या दिवशीचं काय होतं सरांचं म्हणजे भूमिका. त्यांनी लिहिलं खास बाब म्हणून एक हजार रुपये घेण्यात यावे, उर्वरित सत्तेचाळीस हजार रुपये दंड माफ करावा.
अरे वा. बापरे.
मग मी खाली आलो. खाली आल्यानंतर माझ्या केबिनमध्ये त्या बसलेल्या होत्या. मॅडमला म्हणलं हजार रुपये मी तुम्हाला आता देऊ का? ते म्हणल्या काय झाले सर? अहो म्हणलं सत्तेचाळीस हजार रुपये साहेबांनी त्यांचा वाप अधिकार वापर करून माफ केलेले आहे, एक हजार रुपये तुम्हाला आता नसले तर मी देतो, पुन्हा मला द्या. काय आहो सर तुम्ही लाजू नका मला, तुमच्यामध्ये म्हणजे मला माहित नाही आता कोणी देव मानतं नाही मानत वगैरे वगैरे भावना.
हम्म.
तर त्या म्हणाल्या की सर देव आहे असं म्हणायचे, आज तो तुमच्या रूपाने मिळाला. सर तुम्ही मला सत्याऐंशी काहीतरी पुरस्कार वाचले, तर मला वाटतं त्या मॅडमचं हे वाक्य मला या सत्याऐंशी पुरस्कारापेक्षा मोठं वाटतं की मी ते वापरलं आणि विद्यार्थी हितासाठी ते काम केलं. सांगायचं तात्पर्य कोणतं आहे की एखादी गोष्ट करत असताना ती हितकारक सबमिशिव्ह आपण मांडली, ती आपण चांगल्या पद्धतीनं सांगितली तरी आपण ती चांगली मान्य करून घेऊ शकतो. म्हणून मुद्रित शोधनामध्ये सुद्धा आज खूप साऱ्या गोष्टी आहेत. सर आज प्रकाशनाचा मी पुढे बोलणारच आहे. आमच्या एका मित्रानं एम ए झालेला आहे, त्याच्याकडे सर दोनशे पुस्तकं आता वेटिंगवर आहेत. प्रवीण भाकरे नावाचा पंढरपूरला केबीपीला एम ए झालेला मुलगा आहे. दोनशे सत्तर पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत, दोनशे पुस्तकांचं काम त्याला आलेलं आहे. त्याला आता ओरड होऊ लागलेली आहे, पाच महिने सहा महिने. प्रकाशन सुद्धा उत्तम व्यवसाय आहे. फक्त आपल्याला काय वाटतं की न्यूनगंड आहे आणि हे मी का करायचं, मी हे केल्यानंतर काय होईल, होणार नाही काही. आणि मी तुम्हाला सगळ्यांना हेही सांगतो, म्हणजे मी निष्क्रिय करत नाही आपल्याला, किंवा आता काही लोकांना जॉबची गरज नसेल, काही आनंदानं म्हणून एम ए करत असतील किंवा स्वतःच्या इच्छेसाठी करत असतील, परंतु आताच्या काळामध्ये मध्ये सगळ्यांनाच जॉब मिळतील असं नाही. वेगवेगळे स्किल घेऊन तुम्ही स्वतःला सिद्ध करायला पाहिजे. म्हणजे मग ते प्रकाशन व्यवसायातलं मी तुम्हाला सांगतो, त्या मुलांच्याकडे आज त्यांनी खूप सारं स्वतःचं सेटअप बसवलेलं आहे. सगळे मला त्यांनी फिरून दाखवलं, स्वतःची प्रिंटिंग आहे, चार पाच लाखाची त्याची सर मशीन आहे प्रेसची, पूर्ण मुखपृष्ठकार तुम्हाला सरदार जाधवांसारखे सर, श्रीधर आंबोरे सारखे किंवा आपल्या शिरीजी घाटे सारखे एक एक मुखपृष्ठ काढायला तुम्हाला माहिती नाही, आश्चर्य कराल, खूप सारे पैसे आज मिळायला लागले. पण ती कला आहे, ती तेवढ्याच ताकदीची असली पाहिजे. तुम्ही म्हणाल मी मुखपृष्ठ केलं तर ते तुम्हाला त्याचं ज्ञान घेणं गरजेचं आहे आणि हे ज्ञान उत्तम रीतीनं असलं पाहिजे. म्हणून तर आमचा बाप आणि आम्ही मध्ये नरेंद्र जाधवांचे वडील नरेंद्र जाधवांना विचारतात की बाबा तुला काय व्हायचंय पुढे, तर ते सांगतात अमुक अमुक व्हायचंय, तमुक तमुक व्हायचंय. त्यांनी एक वाक्य सांगितलं होतं बघा, आणि ते प्रेरणा होऊन एकशे नव्याण्णव आवृत्त्या झाल्या सर, त्याच्या वरही झाले असतील. हे दोन हजार चोवीस बावीसची गोष्ट असेल. एका पुस्तकाच्या दोनशे आवृत्त्या निघू शकतात आणि ही आवृत्ती एक हजार दोन हजारची नाही, पाच पाच सहा सहा हजाराची आवृत्ती आहे. त्यांनी त्यांच्या वडिलांनी एक वाक्य सांगितलं होतं की बेटा तू काहीही कर, चोरी कर, पण तू टापला असलं पाहिजे. म्हणजे त्या क्षेत्रामध्ये ते उत्कृष्ट असलं पाहिजे, ही भूमिका आपली असली पाहिजे. म्हणजे सगळेच त्याच तरबेजनं करतात किंवा त्याच ताकदीनं करतात असं नाही, पण खरंच इच्छाशक्ती असेल तर करू शकतो. आपल्यामध्ये काही कमी नाही. आज ग्रामीण भागातली मुलं निवेदनाच्या क्षेत्रामध्ये, सूत्रसंचालनाच्या क्षेत्रामध्ये, मुद्रण शोधनामध्ये, जगताप नावाचा सर तो मुलगा आहे. मला नामदेव कोळी सरांनी मंत्रालयातल्या सांगितलं की त्याला मदत आहे, कामाची गरजे गरज आहे, तर त्याला ते आपण काम जोडून दिलेलं आहे. आणि मुद्रक शोधनामध्ये पुन्हा एकदा सांगतो, व्याकरण माहिती असलं पाहिजे. व्याकरणाचे जुने अठरा नियम आणि आता नवीन चाळीस नियम आलेले आहेत. ते नियम मग भाषेनुसार वेगवेगळे असू शकतात, त्या नियमांचं सुद्धा ज्ञान असलं पाहिजे. वेलांटी, उकार, काना, मात्रा हे मुद्रित शोधकाला माहिती असलं पाहिजे. सर साठ साठ रुपये, सत्तर सत्तर रुपये रेट आहे. शासकीय कार्यालयामध्ये ऐंशी रुपये सर पर पानाला रेट आहे. हे आपल्या मुलांना माहिती नाही सर. लाख लाख रुपये एका एका दस्तावेजासाठी मिळू शकतात, शासनामध्ये ती माणसं नाही आहेत. खूप साऱ्या गोष्टी आपल्याला जाणीव करून घ्यायची आणि ते मुद्रित शोधन सुद्धा आपल्याला करता आलं पाहिजे. किंवा शब्दाबद्दल आता मी जास्त सांगत नाही, बराच वेळ झालेला आहे. प्रकाशन व्यवसायाबद्दल बोललो मी, भाषांतराबद्दल बोललो.
त्यानंतर चित्रपट पटकथा लेखन सुद्धा आपल्या काही स्कूलच्या मुलांनी लिहिलेले आहे. आपल्या जीवनातली एखादी कथा लिहायला काय हरकत आहे, पण ती कथा लिहित असताना त्या कथेतले प्रसंग, त्या कथेतली भाषाशैली, त्या कथेतले संवाद हे मात्र अस्सल असले पाहिजे. आता बऱ्याच वेळेला सर ग्रामीण भागातल्या शब्दांवर लोकांचा वापर केल्यानंतर काही शहरीचा असू शकेल, परंतु ग्रामीण बोली आज लयाला जात आहे. म्हणून विवा शिरवाडकरांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की भाषा मरता देशही मरतो, संस्कृतीचा दिवा विझे, भाषिक गुलाम बनून आपल्या प्रगतीचे शिर तुम्ही कापू नका. म्हणजे आज सातशे सत्तावन्न भाषा आपल्या भारत देशामध्ये बोलल्या जातात आणि जगामध्ये वीस हजारापेक्षा जास्त बोलल्या जातात. मराठीचा जगामध्ये दहावा नंबर आहे आणि भारतामध्ये तिसरा नंबर आहे. ते नंबरवर जात नाही, पण जास्त संख्येने बोलले जाणारी ही भाषा आहे. आणि आज ज्या बोली भाषेमध्ये बघा ना, कोल्हापूरकडे गेल्यानंतर एखादी शिवी दिल्याशिवाय ती भाषा कोल्हापूरचा माणूस आहे ओळखतच नाही. आणि आपल्याला दम देऊन काय बे कसं बे म्हटल्याशिवाय ते सोलापूरचा आहे म्हणून आपल्याला ओळखू येत नाही. आमच्या लातूरची भाषा वेगळी आहे सर. काय करू लाव, कुठं गेलताव, जाऊ लाव का, येऊ लाव का. नांदेडमध्ये तिकडी इकडी, कुठं गेलत्या, कुठे काय करू लागल्या, असं वेगळी. तिकडं तर विदर्भामध्ये वेगळं, कर्ता कर्म क्रियापद वेगळंच आहे पाटील मॅडम. पोट दुखून राहिलं म्हणतात ते, म्हणजे पोट दुखलं होतं त्याचं पुन्हा ते राहिलं औषध गोळ्याला माहित नाही काय झालं, तर पोट दुखून राहिलं, जेवून राहिलो, करून राहिलो, जाऊन राहिलो, सगळीकडं म्हणजे भाषेची ही ढब आहे. आणि ती भाषेची ढब, ती लकब आपल्याला त्या चित्रपटाच्या बोलीभाषेमध्ये. मग मकरंद अनासपुरेंचे चित्रपट का आवडतात, भाऊ कदमांचा संवाद का आवडतो, किंवा आणखी कुशल बद्रिके असतील, हास्य जत्रा असेल, किंवा तुमचा चला हवा येऊ दे असेल, किंवा फू बाय फू असेल, या पटकथा लेखनामध्ये सुद्धा आपल्याच आजूबाजूचं वातावरण आहे. किंवा आता आपले नागराजजी असतील, काय मांडले, आपल्याच जिल्ह्यातलं मांडलेलं आहे, आपल्याच भाषेतलं मांडलेलं आहे. म्हणून हे पटकथा लेखन आपल्यातलाच एखादा का निर्माण होऊ नये, ती का चित्रपटाची कथा येऊ नये, आपलं एखादं गीत का येऊ नये, त्यासाठी मग भाषेचं, शब्दाचं, शब्दसाठा, शब्दसंचय, शब्दसंग्रह, शब्दांचे, तुम्हाला म्हटलं ना मी, एखादा शब्द दादा कोंडकेची भाषा, त्यांच्या चित्रपटातली भाषा द्विअर्थी आहे, एकच शब्द अनेक अर्थानं तो वापरला जातात. म्हणजे अण्णाभाऊंनी जे लावणी लिहिली ती लावणी महिलेवर नव्हती लिहिली, माझी मैना गावाकडे राहिली. म्हणजे आपल्या जे काही एकीकरणाचा लढा होता हे आपल्याला कधी माहिती पडेल, त्याच्या पाठीमागची भूमिका, त्याच्या पाठीमागचा अर्थ जर आपण सजगपणे जाणीव करून घेतला तर तो आपल्याला होऊ शकेल. अशी एक भूमिका या ठिकाणी आपल्याला घ्यायला पाहिजे. मूळ कथा कोणती आहे, पटकथा, संवाद, त्यातले पात्र कोणते आहेत, हे पटकथा लेखनामध्ये येतात. एक एक विषय तास तासभर बोलण्यासारखा आहे.
परत गीतकार आपले तयार होऊ शकतात. गीतासाठी सुद्धा मी परत एकदा सांगतो की आपल्याला आपली संवेदना सजग असली पाहिजे, इतरांच्या संवेदनेकडे त्याच ताकदीनं बघता आलं पाहिजे. नाहीतर समोर एखादा माणूस जातोय, एखादं चित्र पाहिल्यानंतर सुद्धा ती संवेदनाला दाटून येते, मग ती सुखाची असेल. कालच उत्तराखंड मधला तो प्रसंग आपण सगळे आज माध्यमावर आहोत, तर त्या माध्यमातून आपण पाहत आलेलो किती संवेदना तीव्र आहे. अख्खं गावच्या गाव त्याच्यामध्ये गाडलं गेले. माळीच दुर्घटना आपल्याकडे झाली कोकणामध्ये, अख्खं गाव त्या मलब्याखाली गाडलं गेलं. ही संवेदना एखाद्या गीतकाराला, एखाद्या कवीला, एखाद्या लेखकाला, एखाद्या संवेदनशील माणसाला लेखनासाठी प्रवृत्त करू शकते. आणि अशी संवेदनशीलता आपल्याकडे असणं, मग ते प्रेमगीत असेल, लोकगीत असेल, लोककला असेल, निसर्गगीत असेल, अनेक उदाहरणं आपल्याला त्याच्यामध्ये सांगता येतात. मालिकांची पार्श्वगीत असेल. त्याच्यानंतर पुढचं आहे पत्रकारितेमध्ये मी तुम्हाला सांगितलं. परत एक सर आज तुम्ही म्हणाल की कीर्तन कला, कीर्तनात सुद्धा माझाच एक बी एडचा विद्यार्थी सर अकलूजचा योगेश बोराटे नावाचा खूप सुंदर कीर्तनकार झालेला आहे. म्हणजे ती सुद्धा आज सर त्याचे सुद्धा वीस वीस पंचवीस इंदोरीकर महाराज दिवसातून तीन कीर्तनकार करतात. त्यांनी जाहीर केलंय मला नव्वद हजार रुपये पर डे मिळतो, पण त्याचा वापर ते वेगळ्या गोष्टीसाठी करतात. त्यांनी एक स्वतःला स्वतः जे म्हणजे परित्यक्ते असतील, महिला सोडून गेलेल्या आहेत, एकल पालक मंडळी आहेत, त्या मुलांसाठी ते पैसे तिथे त्यांनी शाळा काढलेली आहे सर महाराष्ट्रामध्ये. काही लोक चांगलं काम करतात, काही लोकांचा व्यवसाय झालेला आहे, परंतु चांगलं ज्ञान त्याच्यामध्ये कमवलं, कीर्तन सुद्धा एक कला झालेली आहे. मग ते सानप महाराज असतील, साठे महाराज असतील, शिवलीलाताई पाटील आहेत, महिला कीर्तनकारांची संख्या आज वाढत आहे. म्हणजे तो व्यवसाय म्हणून स्वीकारा, परंतु तेही बोलणं सोपं नाही. एका तासाभरामध्ये संत नामदेवांचे अभंग, संत तुकारामांचे अभंग, जनाबाईचे अभंग, चोखामेळांचे, कान्होपात्रेचे सगळे संत आपल्याला ते वाचता आले पाहिजे. ज्ञानेश्वरीचा अभ्यास पाहिजे, गाथेचा पाहिजे, पुराणाचा पाहिजे, अनेक म्हणजे ज्या ज्या धार्मिक ग्रंथ आहेत, ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टीचा सुद्धा आपल्याला करता आला पाहिजे. तुम्ही आता कार्यक्रम बघितला का नाही की लोककलावंताचा कार्यक्रम परवा छान झाला, देवळे मॅडम, गणेश चंदन शिवे सरांनी त्यांच्या सगळ्या मंडळींनी स्थापन केला. त्याही कार्यक्रमामधून जे कलाकार निर्माण झाले ते कलाकार आज सारेगमप असेल किंवा इंडियन आयडॉल असेल ह्याच्यामध्ये ते गाजत आहेत. तुम्ही म्हणू नका ग्रामीण भागात अहिल्यानगरची ती गायकवाड मुलगी, ती मुलगी सुद्धा इंडियन आयडॉल पर्यंत जाते. म्हणजे मी फार काही लांबचं सांगत नाही, आपल्या जवळची लोक घडू शकतात. मग असं आपल्याला, मग माझ्याकडे ती कला आहे, लोककला आहे, एखादं भारूड मला चांगलं म्हणता येतं, एखादा मला गोंधळ करता येतो, ते वाद्य आपल्याला संबळ वाजवता येतो, किंवा एखादी कला आहे बासरी वाजवता येते. खूप साऱ्या गोष्टीचं ज्ञान आपल्याला व्यवसाय निर्मितीसाठी किंवा रोजगार निर्मितीसाठी घेता येऊ शकतं. फक्त ती घेण्याची आपली त्या ठिकाणी अ, इच्छा असली पाहिजे. लोककलेचं मी सांगितलं. शेवटाकडे आता येत असताना आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा भाषेचा उपयोग होतो. मी तुम्हाला काही जागा त्याच्यासाठी आणलेल्या आहेत. भाषा संचालनालय असेल, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ, आपल्याच मराठी भाषेचे माननीय दत्ता घोलप सरांचं मागच्याच वर्षी निवड आपल्याला विश्वकोश निर्मिती मंडळावर झालेली आहे. कदाचित या गोष्टी आपल्याला माहिती नसतात, परंतु शासनाच्या वेबसाईटवर प्रत्येकाला मी मॅडम तुम्हाला हे चार्ट आता वाचून दाखवण्यापेक्षा देईल, जर आपल्याला सर्क्युलेट करता आलं तर खूप साऱ्या भाषा संचालनालयामध्ये भाषा संचालकापासून अनुवादक आहेत, मराठीचा अनुवादक आहे, हिंदीचा आहे, वेगवेगळे अनुवादक आहेत, सहाय्यक आहेत, अशा सारख्या पोस्ट आहेत. खूप साऱ्या पोस्ट आहेत. लिपिकच पोस्ट नाही, पण अनुवादक आहेत, सहाय्यक आहेत, उच्च श्रेणी लघुलेखक आहेत, वरिष्ठ लिपिक आहेत, ग्रंथालय सहाय्यक आहेत, विद्यावासंगी सहाय्यक आहेत, सरांचं संपादकीय सहाय्यक म्हणून निवड झालेली आहे. हे चार्ट मी आणलेले आहेत संकेतस्थळावरचे, मी आपल्याला जाताना सगळे देऊन जाईल, त्याची एक झेरॉक्स आपल्याला काढून घेता आली तर निश्चित त्यातून जर दोन तीन मुलं किंवा एखादा जरी मुलगा लागला तरी आपल्या ह्या ब्रिज कोर्स घेण्याचा हेतू साध्य होईल असं मला वाटतं. त्यानंतर शेवटीकडे मी आता येतो ते म्हणजे पत्रकारिता आणि माध्यमं, ह्याच्यावर एक पाच मिनिटामध्ये भाष्य करतो आणि सव्वा तास होऊन गेलेला आहे. एका वक्त्यानं किती बोलावं, कुठे थांबावं हेही मर्यादा आहे, म्हणून शेवटी येतो. भरपूर आहे बोलण्यासारखं, मी आणि तासभर बोलू शकेल, पण माध्यमांचा वापर सजगपणे आज होताना दिसत नाही. मग एखादा म्हणजे मी डीजे पदवी घेतलेली आहे, तर ही पदवी घेत असताना आज कंटे कंटेंट रायटर आहेत सर, यूट्यूब चालक आहेत, ब्लॉगर आहेत, काही वेळेला स्वतःचे चॅनल, फ्रीलान्स पत्रकारिता म्हणून एक प्रकार आलेला आहे सर, मुक्त पत्रकारिता, एखादा विषय घेऊन लिहिणारे पत्रकार आहेत. परंतु मला काही गोष्टी सजग पद्धतीनं सांगायच्या आहेत की ही पत्रकारिता करत असताना अतिशय संवेदनशीलतेनं ती करावी, कारण माध्यमामध्ये मी व्यक्तच व्हायला पाहिजे अशी एक भूमिका प्रत्येकाला वाटायला लागलेली आहे आणि एक माध्यमांची एक भाषा वेगळी तयार व्हायला लागलेली आहे सर. एक ट्रोलिंगची भाषा आपण त्याला म्हणूया किंवा इमोजीची भाषा. खरं तर इमोजी चांगल्या गोष्टीला आपण वापरता येतो, परंतु इमोजी वेगवेगळ्या गोष्टीला खरं तर आता म्हणजे कृत्रिम पद्धतीनं मी नेहमी उदाहरण देतो बऱ्याच वेळेला की माझ्या एखादा मित्राचा म्हणजे माझ्या भावाचा किंवा वडिलांचा कोणाचा तरी वाढदिवस आहे, तो तिथं जाऊन भेटून त्याला शुभेच्छा देणं, त्याच्यातली एक आनंद वेगळा आहे. परंतु आज असं झालंय की सर माध्यमांमुळं डिजिटलच निमंत्रण येतं आणि डिजिटलच त्याला गिफ्ट दिलं जातं. म्हणजे एखाद्याचा वाढदिवस आहे तर केक सुद्धा डिजिटल आहे. केक शंभर रुपयाचा घेऊन जायला काय हरकत आहे? म्हणजे मला असं वाटतं, मी म्हणजे तुम्ही म्हणाले सर काहीतरी सांगतील का काय, आणि एखाद्या वेळेला बऱ्याच वेळेला मी सांगतो की माध्यमातून वापरत असताना अति घाई व्हायला लागलेली आहे लोकांची. म्हणजे मी मी हे व्यक्त झालो नाहीतर बिघडतं कुठं, एखाद्या गोष्टीवर व्यक्त नाही झालं, एखादी काही तुमचं मत मांडा म्हणलं की नाही, काही वेळेला न मत मांडताही भागतं सर. बरेच लोक आहेत मत मांडणारे, पण अतिघाईमुळं म्हणजे समाजामध्ये एखाद्या गोष्टीमुळं प्रभाव म्हणजे माध्यमांमुळे कसा होतो बघा, की माध्यमामुळे समाज बिघडून सुद्धा लागलेला आहे. मी येताना म्हणालो तुकाराम महाराजांचा अभंग की आम्ही बिघडलो तुम्ही बिघडा, म्हणजे बी त्याला जोडून नाही येतो, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा असा त्याचा अर्थ आहे. भाषेमधला शब्द आहे तो जोडून वापरला. आताची मुलं म्हणतात आम्ही बी घडलो तुम्ही बी बिघडा, म्हणजे बी त्याला जोडून लावतात, तसं नाहीये, माध्यमामुळे तसं झालेलं आहे, आकर्षण आहे. मी आणखी विनंती करतो की आपले फॉलोअर्स किती आहे, आपल्याला लाईक्स कमेंट्स करणारे किती लोक आहेत, किंवा तुम्ही स्टेटसला काय ठेवता, याच्यापेक्षा स्टेटस निर्माण करण्यावर आपण भर दिला पाहिजे. आपलं स्टेटस आपण निर्माण केलं की आपोआपच लाईव्ह होतात. फॉलोअर्सपेक्षा समाजामधले चार लोक मला कशा पद्धतीने बघतात, काय म्हणून बघतात, या भूमिकेकडं आज प्रत्येक म्हणजे आपणच नाही, तुम्ही चालाय म्हणून तुम्हालाच नाही, समाजातल्या सर्व घटकांनी माध्यमांचा जपन वापर, माध्यमांचा अतिरेक होता कामा नये. आणि माध्यमातून व्यक्त होत असताना सामाजिक बांधिलकी असेल, राष्ट्रीय एकात्मता असेल, राष्ट्रीय अस्मिता असेल, याला कुठेही बाधा आणता न आणता मग यूट्यूब चॅनल चालवा किंवा तुमचं एखादं पत्रकारितेचं फ्रीलान्स पत्रकारिता चालवा, हे करत असताना भाषा आणि भाषेतले शब्द सजगपणे आपण वापरावे असं मला या ठिकाणी वाटतं. आपण शांतपणे ऐकून घेतलं. भाषा व वाङ्मय संकुलाचे संचालक आदरणीय गौतम कांबळे सर, समन्वयिका श्रुती देवळे मॅडम, सगळे स्टाफ, आपल्या सर्वांचा आणि आपण एवढ्या शांतपणे ऐकून घेतलं त्याबद्दल मी खरं म्हणजे मला उद्या होतं पण आज तुम्ही ऐन वेळेला बोलवलं, पण ठीक आहे. जिथं जिथं बोलायला आवडतं मला तिथं तिथं मी जाऊन बोलतो, सांगतो. आता किती ऐकावं किती ऐकू नये, काय करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण चांगलं सांगत जावं, चांगलं पेरलं की चांगलं उगवत जातं, हळूहळू ते आपण उगवेल असं अपेक्षा व्यक्त करूया. मला या ठिकाणी बोलवलं, प्रशासनातून थोड्या कागदामधून थोड्या फायलीमधून इकडं तुमच्याशी संवाद साधण्याची अधूनमधून मी संधी घेत असतो बऱ्याच ठिकाणी, तर मला ती दिली. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. शेवटी एवढंच म्हणेल, मत पूछो कहाँ से आ रहा हूँ, मत पूछो कहाँ जा रहा हूँ, पाई थी गुरुजनों से दृष्टि, वही दृष्टि देखे जा रहा हूँ. त्यांना देता आलं.